नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महिलांच्या टेन्शनवर आपण सिरीज करत आहोत आणि त्यातला पुढचा विषय आहे की मरण्याची भीती किंवा मरण्याच्या भीतीचं टेन्शन. हा एक खूप कॉमन हल्ली दिसणारा एक प्रकार आहे असं म्हणूया. महिलांमध्ये नाही तर पुरुषांमध्ये काही प्रमाणात हा आढळतो, पण जास्तीत जास्त महिलांचं आता सध्या ऐकू येतं आहे की मॅडम आम्हाला मरणाची खूप भीती वाटते किंवा सारखं फक्त मरण आणि मरण हाच विषय दिवस रात्र चिंतनात असतो किंवा सारखा सारखा आठवत असतो की आपण मेलो तर काय होईल किंवा आपण मेलो तर आपल्या कुटुंबाचं काय होईल किंवा छोटं बाळ असतं त्या बाळाचं काय होईल, कोण सांभाळेल, आणि मग सगळी ती परत आपण विचारांची शृंखला तयार होत जाते आणि विचारांवर विचार, अतिविचार किंवा ओव्हर थिंकिंग याच्याकडे हा प्रकार जातो आणि त्याच्यातून मात्र स्ट्रेस तयार होण्याची शक्यता आहे आणि होतो पण स्ट्रेस येतो आणि पुढे पुढे मात्र त्याचे सायकोसोमॅटिक डिसऑर्डर आपण परत परत शब्द वापरतो आहे, मनोकायिक आजारांमध्ये त्याचं रूपांतर होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण सजग झालं पाहिजे की का आपल्याला काय होतं आहे. आता मरणाची भीती वाटण्याचं काही कारण नाही आहे, कारण जो माणूस जन्माला येतोय तो मरणारच आहे, कधीतरी मरणार आहे, फक्त आपली एक्सपायरी डेट लिहून कुठे आलेली नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं प्रेडिक्टेबल नाही आहे ते, की समजत नाही आपल्याला की आपण कधी जाणार आहोत. पण विचार करून पण जाणारच आहोत, विचार न करताही जाणारच आहोत. आणि तसं त्याला काही अजून असं ठोस काही सापडलेलं नाही आहे की हे असं असं झाल्यानंतर मरणार आहे. म्हणजे व्यसनी माणूस खूप जास्त जगतो, पण निर्व्यसनी माणूस अचानक त्याची डेथ होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. तर त्याच्यामुळे ह्याला आपण एक निसर्गचक्र म्हणूया की हे निसर्गचक्र आहे आणि त्याचा आपण एक भाग आहोत, त्याच्यामुळे ते होणार आहे. पण मग आत्ताचा आज आपण खराब करण्याची गरज आहे का त्याच्यासाठी? हे जर सगळ्यांच्या बाबतीत होणार आहे तर मग आपल्याला एकट्यांना असा विचार करून काय फायदा होणार आहे? त्याच्यामध्ये उलट आपण गुंतत जाणार आहोत आणि जे आहे आज आहे माझ्याकडे त्याचा आनंद घ्यायला पण आपण विसरणार आहोत. आणि आमच्या असं लक्षात येतंय जेव्हा आम्ही थोडंफार काउन्सिलिंग करतो महिलांचं, तर त्यावेळेला महिला जेव्हा येतात तर त्यावेळेला त्या जनरली यंग एजमधल्या सुद्धा येतात की प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा असे सिम्पटम आढळलेले दिसतात की प्रेग्नन्सीमध्ये कुठली तरी घटना त्यांनी पाहिलेली असते, टीव्हीवर म्हणा, सिरियलमध्ये म्हणा किंवा पेपरमध्ये काहीतरी वाचलेलं असतं त्यांनी, आणि म्हणून सारखी सारखी ती घटना त्यांना फ्लॅश होत राहते, सारखी सारखी दिसत राहते आणि म्हणून तोच विचार करता करता त्या अचानक आपल्याशी रिलेट करायला लागतात की बाबा त्याच्या बाबतीत असं झालं होतं तर माझ्या बाबतीत असं कसं होऊ शकेल.
मला पण असंच वाटायचं. <laughs> बिंग अ लेडी, जेव्हा प्रेग्नंट होते त्यावेळेला नेमकं त्यावेळेला स्मिता पाटीलचं निधन झालेलं होतं. स्मिता पाटील ह्या खूप चांगल्या आणि खूप आवडीच्या अशा अभिनेत्री होत्या आणि त्यांचं निधन आम्हाला सगळ्यांना खूप चटका लावून गेलं होतं. आणि म्हणून त्यावेळेला मात्र अशी माझ्या बाबतीत असं झालं होतं की मला असं वाटायचं, अरे बापरे, स्मिता पाटील इतकी अभिनेत्री, इतके पैसे तिच्याकडे असणार आणि ती डिलिव्हरी झाल्यानंतर काही महिन्यात तिचा मृत्यू झाला, तर आपल्याही बाबतीत असं घडू शकतं. आणि मला फार म्हणजे फार काळजी वाटायला लागली. त्या काळजीचं टेन्शनमध्ये मग डोकं दुखायला लागलं, मग घाम यायचा. आणि ते मग नंतर एका डॉक्टरांनीच मला समजून सांगितलं की हे सगळं बाळासाठी खूप घातक आहे, म्हणजे हे फक्त तुमचा विचार तुम्ही करता आहेत आणि एका व्यक्तीबद्दल घडलेली घटना आहे, ती परत परत रिपीट होईल असं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता स्वतः काही मेडिटेशन करायला पाहिजे. चांगली, आपले जुने लोक म्हणायचे बघा की प्रेग्नन्सीमध्ये चांगली पुस्तकं वाचली पाहिजे, ते याच्यासाठी असेल कदाचित की आपलं जे डायव्हर्जन होतं, वेगवेगळ्या विषयांकडे आपण पाहतो, तर त्याच्याकडे न पाहता चांगले विषय आपण वाचले पाहिजे, यासाठी कदाचित ते म्हणत असतील. आणि म्हणून तसं जर केलं तर आपण आतून शांत राहतो आणि मग नंतर आपल्याला काही त्रास होत नाही. किंवा सारखा आपण बाळाचा जरी विचार केला की या बाळासाठी आपण करतो आहोत आणि म्हणून आपल्याला हे काही गोष्टी होणार नाही, ती व्यक्ती वेगळी आहे, आपण वेगळे आहोत, त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे वेगळं आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत याच्याकडे फारसं लक्ष न देता किंवा त्याच्यावरच चिंतन मनन न करता आपण लक्षात घेतलं पाहिजे की याच्यामध्ये आपल्याला काही छंद जोपासता येतील का. म्हणजे जर समजा डिलिव्हरी झालेली आहे, छोटं बाळ आहे, बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या वर्किंग वुमेन असतात आधी आणि बाळामुळे त्यांचा थोड्या काळासाठी एक करिअर थांबल्यासारखं त्यांना एक होत असतं आणि त्यावेळेला त्यांना त्यांच्या ज्या इमोशन्स आहेत, ज्या भावना आहेत, त्या खूप मिक्स भावना असतात. म्हणजे I can understand, being a lady, मला माहिती आहे की त्या काय काय कसं कसं तो प्रवास असतो. म्हणजे एकतर आपण आधी आपल्याकडे पैसे असतात, आपण पैसे कमवण्याच्या एका स्पीडमध्ये असतो आणि नंतर एकदम जर्क लागतो, सगळं नवीन असतं आपल्यासाठी. म्हणजे बाळ होणं, नंतर बाळाला वाढवणं, बाळाच्या काही गोष्टी आपल्याला समजतसुद्धा नाही, तर आपल्याला सारखी ती भीती वाटत राहते. परत इकडून एक इमोशनल असतो की हां, माझं करिअर आता संपलेलं आहे की काय, अशी पण महिलांना भीती. आणि करिअर संपल्याची भीती वाटता कामा नये, कारण आपण एक खूप प्रेशियस ड्युटी करत असतो. एक मौल्यवान ज्याला म्हणतो आपण ती ड्युटी आहे, आपलं कर्तव्य आहे की बाळाला सांभाळणं. बघा ना, एका बाळाला जन्म देतो म्हणजे क्रिएशन. एक साधी कागदाची होडी जर आपण केली तर आपल्याला किती आनंद होत होता सांगा. एखादं छोटंसं काहीतरी क्रिएटिव्हिटी आपण केली तर आपण तर महिला एका बाळाला जन्म देऊन त्याला वाढवतो आणि ते बाळ खेळतं, नाचतं, गातं, हळूहळू बोलायला शिकतं आणि बरेच नंतर मिरॅकल्स म्हणजे काय काय जादुई दुनियेत आपल्याला घेऊन जात होतो बाळ. तर त्या ज्या त्याच्या मुद्रा आहेत, आता आमच्या वेळेला आम्ही फक्त फोटो काढायचो. आता आपल्या ह्या इरामध्ये आपल्याकडे व्हिडिओ नावाचं साधन आहे की आपण बाळाचे वेगवेगळ्या मुद्रा व्हिडिओ काढून ठेवू शकतो. बाळाचे वेगवेगळे जे त्याचं चालणं आहे, त्याचं बोलणं आहे, त्याचे एक्सप्रेशन्स आहेत, तर ते तुम्ही काढून ठेवू शकतात की जेणेकरून पुढे जाऊन त्याला पाहायलाही गंमत वाटते, नाही का. आपण लग्नाच्या आपल्या सीडीज <laughs> बघत असतो तर त्याच्यामध्ये आपल्यालाही गंमत येते ना की हे सगळं आपण कसे होतो आधी, तसं ते बाळालाही छान वाटत असतं की आपण कसे होतो ते बघण्यासाठी. आणि <laughs> असे जर विचार तुम्ही विचारांमध्ये राहिलात, अशा किती छान गोष्ट करतायत तुम्ही, बाळाला वाढवतायत म्हणजे किती छान गोष्ट आहे. जगातला सगळ्यात सर्वोच्च आनंद तुम्हाला मिळालेला आहे या भावनेत जर तुम्ही आलात आणि ते कारण ते आनंदाचे क्षण परत येणार नाहीये, ते बाळ मोठं होऊन जाणार आहे, नंतर ते आपलं ऐकणार पण नाही. <laughs> त्याच्यामुळे त्याला आपण वेळ देतोय ही खूप मोठी आणि प्रेशियस थिंग आहे. त्याच्यामुळे त्याचा आनंद घेणं गरजेचं आहे. आणि असं काही नाही, महिलांचं करिअर काही थांबत नाही. त्यावेळेला मात्र ज्या वेळेला बाळाची जडणघडण होत असते आपल्याकडून, त्यावेळेला आपण काही अभ्यास करू शकतो. मी चाइल्ड सायकोलॉजीचा अभ्यास केला होता, नंतर एक नॅचरोपॅथीचा एक डिप्लोमा म्हणजे पोस्टल डिप्लोमा असतात तो आपण करू शकतो. त्याचा मला खूप फायदा झाला पुढे. म्हणजे कोविडमध्ये आम्ही जेवढ्यांना नॅचरोपॅथी निसर्गोपचार शिकवला होता त्यांचं मनोधैर्य पण त्याचं टिकून राहिलं आणि त्यांची इम्युनिटी पॉवर म्हणजे प्रतिकारशक्ती, तर प्रतिकारशक्तीसुद्धा टिकून राहिली. म्हणजे आपल्याला करिअरमध्ये ज्या गोष्टी करता येत नाही आहेत त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या लिहून काढल्या आणि त्या अशा व्हॅकंट टाईममध्ये, अशा रिकाम्या वेळामध्ये आपण केला तर हा विचार आपल्याला येणार नाही. बघा, मरायचं सगळ्यांनाच आहे, पण त्याचा विचार करून करून, अहो छोटी छोटी गोष्ट. आता माझी एक मैत्रीण आहे आणि मॅनेजरची बायको आहे, चांगली मोठ्या सगळ्या वातावरणात राहते आहे चांगल्या, आणि तिला नेहमी मरणाची भीती वाटते. आणि ती मला काय सांगत होती की मला खूप मरणाची भीती वाटते, पण त्याच्याही पेक्षा मला चिंता आहे की माझ्या ज्या सगळ्या एवढ्या छान साड्या आहेत त्या कोणाला देणार आहे बाबा नंतर. अरे मी म्हटलं, तू मरणार आहे ना, तू मेल्यानंतर तू कशाला विचार करते ह्या वस्तू, ह्या वस्तू आहे, ह्या राहणार आहे आणि आपण जाणार आहोत. तर त्या आपल्यामध्ये आपल्याला जास्त गुंतवणूक केली पाहिजे की वस्तूंमध्ये आपल्याला गुंतवणूक केली पाहिजे. आणि असा तो संवाद होऊन मग तिनं आणि म्हटलं की समजा तुला फार काळजी वाटत असेल तर तू देण्याचंही सुख अनुभवून बघ ना. कोणाला द्यायचे असतील तुला साड्या तर तू देऊ शकते त्या साड्या. आणि असं काही नाही की मरण कधी पण येणार आहे. आणि नंतरची काय चिंता करायची सांगा ना, आपण तर नसणार ना, तर <laughs> नसल्यानंतरची चिंता काय करण्याचं आहे. आपण वेगळ्या कुठे असणार आपल्याला माहिती नाही. Where we will land that we don't know. आणि मग कशासाठी ह्या वस्तूंच्या, म्हणजे जिवंतपणी पण वस्तूंचा विचार आणि गेल्यानंतरचा पण विचार, हा खूप मोठी <laughs> कॉमेडी आहे ती आपल्या आयुष्यातली. आणि म्हणून आपण ह्या मरणाचा फारसा विचार न करता ते कधीतरी येणार आहे बघा, झोपेत सुद्धा येणार आहे, चालताना येणार आहे, कधीही येणार आहे. तर त्याच्याबद्दलचं जेवढं आपण ॲक्सेप्ट करतो की हां हे एक दिवस होणार आहे, आणि त्याच्यामुळे आपण सॅटिस्फाईड राहतो. आपण उलट त्याच्यानंतर आपण छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला लागतो. म्हणजे किती छान आहे हे, किती छान आहे. म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे ते आज जिवंत आहोत आपण, ही किती मोठी गोष्ट आहे बघा. आज आपण काय काय गोष्टी करू शकणार आहोत कारण आपण जिवंत आहोत. मग जर जिवंत आहोत तर मग काय काय केलं पाहिजे? पुस्तकं वाचली पाहिजे, गाणं म्हटलं पाहिजे, वेगवेगळ्या निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे. जे काय तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करू शकतात. आपल्या भारतात तर एवढं फ्रीडम आहे की आपण काहीही करू शकतो जे ठरवलेलं असतं ते. बरं, बाकीच्या दुसऱ्या गोष्टी की आपण कमवत नाही, ही एक महिलांमध्ये भावना येते. तर कमवत नाही म्हणजे काय? आता हा आपला फक्त कमवत नाही म्हणजे इतकी मोठी ड्युटी करतोय आपण, बाळाला सांभाळण्याची ड्युटी करतोय किंवा घरात राहण्याचं काम करतोय. घरातल्या गोष्टी आपण खूप खूप गोष्टी आहेत घरात बसून करण्यासारख्या, त्याच्यामुळे तो एक विचार करू शकतो. आता हल्ली तर डिजिटल मार्केटिंग नावाचा प्रकार आहे किंवा कंटेंट रायटिंग नावाचा प्रकार आहे. कितीतरी गोष्टी तुम्हाला घरात बसून करता येण्यासारख्या आहेत. आणि त्याच्यामुळे फक्त लिस्ट काढली पाहिजे. जर लिस्ट आपल्याकडे नसेल तर मग आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टींचं टेंशन येत राहतं. आणि म्हणून मरणाची भीती फारशी बाळगू नका, त्याच्यातून बाहेर या, त्याच्यातून ग्रुप बनवा, ग्रुपमध्ये बोला की मला असं असं होतंय. कदाचित काही वेळेला काय होतं की हार्मोनल चेंजेस पण होतात बाळाच्या जन्मानंतर म्हणा किंवा एका स्टेजला येताना 40 नंतर म्हणा, 50 नंतर, सगळ्या याच्यामध्ये महिलांचे हार्मोनल चेंजेस पण होत असतात. आणि त्याच्यामुळे सुद्धा अशा काही भीतीचे कारणं जे आहेत ते वाढलेले आपल्याला दिसतात किंवा टेंशन येण्याचं प्रमाण वाढतं, धडधडतं, घाम यायला लागतो आणि सारखा तोच विचार, कुठेही गेलं की तोच विचार. आणि हल्ली काय आहे की या सगळ्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये या सगळ्या निगेटिव्हिटी खूप जास्त येत असल्यामुळे आपलं मन पण त्या निगेटिव्हिटीमध्ये जास्त अडकत चाललेलं आहे.
आणि म्हणून मरणाचा जास्त विचार करू नका, कधीतरी ते येणार आहे. आज मला जगायचं आहे. आजमध्ये आपण फ्युचरमध्ये जास्त राहतो किंवा पास्टमध्ये. मेंदूला पास्ट समजतो पण फ्युचर समजत नाही. ही मेंदूची एक खूप मोठी गोष्ट आहे जे तज्ज्ञ सांगतायत की मेंदूला फ्युचर कळत नाही. आणि म्हणून जेव्हा फ्युचरचा जास्त विचार करायला लागतो आपण त्यावेळेला खूप ताण तयार होतो मेंदूला, कारण त्याला नाही कळत त्यातलं, त्याला दुसऱ्याच्या मनातलंही कळत नाही, फ्युचरचंही कळत नाही. त्याला फक्त आपली बॉडी सांभाळायची आहे, बॉडी पार्टला सगळ्या गोष्टी पुरवायच्या आहे, रक्त पुरवायचं आहे, अन्न पुरवायचं, सगळं त्याला काम करायचं, मॅनेज करायचं, तुमच्या विचारांना मॅनेज करायचं आहे, तुमच्या सगळ्या अवयवांना मॅनेज करायचं, ते कितीतरी काम त्याच्याकडे आहे. तुम्ही त्याचा जरी विचार केला, ॲनाटॉमीचा तुम्ही अभ्यास करू शकतात, आपल्या स्वतःच्या शरीराचा अभ्यास करू शकतात तुम्ही या वेळात. ते करतच नाही आपण, एवढ्या नेटवर इकडे तिकडे सगळे डाउनलोड अपलोड करत राहतो आपण, पण आपल्याला आपलं शरीर माहीत नव्हतं. हे कोविडने आपल्याला ते तर शिकवलं की नाही, की कोविडमध्ये आपल्याला आपल्या स्वतःचीच इतकी भीती वाटायला लागली की त्याच्यामध्ये जास्त कलॅमिटी झाली, म्हणजे जास्त लोक त्यामुळे गेले, भीतीमुळे ते गेले. तर ही भीती कशी घालवता येईल आपल्याला? जे नाही आहे आपल्याला त्या गोष्टी करण्यासाठी खूप आता उपलब्ध आहे, व्हिडिओ उपलब्ध आहे, नंतर तुमच्याकडे पुस्तकं आहेत, नेटवर तर सगळ्याच गोष्टी आहे, यूट्यूब आहे, बाकीचे खूप मीडियाज आहेत आणि अशा काही संस्था आहेत जसं AKSHAR MANAV काम करत आहे, कुटुंबासाठी काम करत आहे. तर कुटुंब आम्ही एक मोठं कुटुंब बनवत आहेत. आपले राजन गुरुजी जे आहेत, जे फाउंडर मेंबर आहेत, ते कुटुंब तयार करत आहे आणि ह्या ज्या गोष्टी त्या लोकांना येत आहेत, कारण काय आपले काय झालं आहे की आपला संवाद पण कमी झालेला आहे. आपलं काय झालं की घरातल्या सगळ्या लोकांनी आपल्याकडे लक्ष द्यावं, आपल्याला एक सुप्त इच्छा असते महिलांची, पण बाळ झाल्यानंतर बाळाकडे जास्त फोकस केला जातो किंवा दुसऱ्या कशामध्ये तरी सगळी मंडळी गुंतलेली असते, त्यामुळे त्यांच्याकडे आपल्याकडे फोकस होत नाही किंवा आपल्याकडे लक्ष दिलं जात नाही. ही सुद्धा एक सुप्त भावना आहे, ती भावनासुद्धा आपल्याला छळत असते आणि म्हणून आपल्याला ते असे वेगवेगळे आणि निगेटिव्हिटीकडे जाणारे विचार जे आहे ते दिसत असतात, त्याच्यामुळे ते विचार सारखे आठवत असतात. त्याच्यामुळे ह्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्याला फोकस करणं, वेगवेगळ्या विषयात रमवून घेणं, नंतर आपलं पोटेन्शियल काय, कधी कधी काय होतं की अशा वेळात आपलं पोटेन्शियल दिसतं, आपल्याला काय आवडतंय ते दिसतं. आपला विचार फक्त आपला आणि आपला विचार केला की नंतर मग आपण समाजाचा विचार करूया. आपल्या विचारानंतर आपल्याला एक पुढची स्टेज, आपण सामाजिक प्राणी आहोत, मागच्या व्हिडिओत आपण पाहिले, त्याच्यामुळे आपण समाजाचा, मग आपण टेलिफोनवर बोलू शकतो. आता किती सुविधा आहे आपल्याकडे बघा ना, त्या सुविधांचा आपण फायदा का नाही करून घेत?
आपण फोनवर बोलू शकतो, आपण मेसेज करू शकतो, मला असं असं होतंय कळवू शकतो, मित्रमैत्रिणींमध्ये रमू शकतो, असे ग्रुप आहेत त्याच्यामध्ये आपण जाऊ शकतो. आणि थोडक्यासाठी आपण ह्या गोष्टी सारख्या मरणाच्या आणि मी मेले तर काय होईल आणि मग ह्या सगळ्या गोष्टी होतील का, हे येतील का, ते येतील का, सगळ्या ज्या गोष्टी आहेत, स्पॉईल झालेले नाते आहेत, खराब सगळे काय म्हणूया मन दूषित झालेले आहेत आपल्या सगळ्यांचे आणि एकमेकांशी भांडणं झालेले आहेत, त्या सगळ्या याच्यातून मरणाचे विचार यायला लागतात. आणि जास्त ज्या कमवणाऱ्या महिला आहेत त्या आत्ता घरी आहेत, त्यांना ही जी स्टेज आहे ती फार जास्त त्रास देणारी. मी स्वतः पण अनुभवलं आहे, खूप त्रास देणारी गोष्ट आहे ती, की आम्हाला सारखे ते अकाउंटला पैसे आलेले पण दिसतात आणि आम्हाला एक तो स्पीड आलेला असतो <laughs> कामाचा, बाहेर जायचं आहे, हे करायचं, ते करायचं, ऑफिसमध्ये जायचं, हे जे रुटीन आहे ते रुटीन सोडून आता काहीतरी जर्क बसलेला असतो. एकदम गाडी थांबते ना तेव्हा कसं असं दचकायला होतं, तर तसं आपल्याला होतं. आणि म्हणून ह्या गोष्टी सतत सतत होत राहतात. आणि ते जे आहे ते तो जो छोटासा पॉज आहे तो पॉज पण आपण एन्जॉय केला पाहिजे. थोड्यासाठी आपण थांबलेलो आहे. आणि असं अजिबात नाही की महिलांचं करिअर पुढे डेव्हलप होत नाही किंवा आपण आउटडेटेड होतो, नाही. जगाच्या बरोबर आपल्याला राहता येतं, मीडियामुळे राहता येतं, सोशल मीडियामुळे राहता येतं, आपल्याला अभ्यास करता येतो. म्हणजे काय की जगात काय काय चाललंय, म्हणजे ज्या वेळेला मी मार्केटमध्ये पुन्हा येईल, <laughs> मी पुन्हा येते ना, <laughs> मी पुन्हा जेव्हा मार्केटमध्ये येईल तेव्हा माझी मार्केट व्हॅल्यू तीच असणार आहे जी मला अपेक्षित आहे. हा विचार करत करत जर आपण स्वतःला डेव्हलप करत गेलं तर मरण काय चीज आहे, छे, अजिबात घाबरायचं नाही त्याला. ते कधीही येतं, कोणालाही येतं आणि त्याचा काय विचार करायचा, त्याचे भले भले लोक त्याच्यावर रिसर्च करत आहेत. आपण आपलं शांत बसायचं, छान आपल्या आपल्या गोष्टींमध्ये रमायचं. खूप गोष्टी घरामध्ये सुद्धा करण्यासारख्या आहेत. आत्ता मी सांगितलं तेवढ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत. तर त्यातली कुठली गोष्ट तुम्हाला अजून याच्यापेक्षाही वेगळं काहीतरी असू शकतं, याच्यापेक्षा वेगळं काहीतरी असू शकतं. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल याच्यापेक्षा काही वेगळी गोष्ट आहे माझ्या डोक्यामध्ये, तर ते तुम्ही करू शकता. धन्यवाद.